गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपल्याकरिता एक आनंदाची बातमी आलेली आहे, जे न्यू अपडेट आलेलं आहे पुणे महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस संदर्भात जे एकूण रिक्त पदे आहेत गट क आणि गट ड संदर्भात, याच्या काल विधिमंडळामध्ये जे अधिवेशन चालू आहे पावसाळी, यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो नवीन आदेश दिलेला आहे की मागच्या वेळेस मेगा भरती दोन हजार एकोणीस मध्ये झालेली आहे, परत एकदा पंच्याहत्तर हजार पदाची मेगा भरती राबवण्यात येणार आहे. दीडशे दिवसाचा त्यांनी प्रोग्राम म्हणजे तीन तीन पाचशे पंधरा म्हणजे पाच महिन्यामध्ये हा कार्यक्रम राबविला जाणार आहे. साधारणतः ज्या जाहिराती आहेत महानगरपालिकेच्या निवडणुका म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत, नंतर तुमच्या टप्प्याटप्प्याने परीक्षा कंडक्ट केल्या जाणार आहेत. आणि आपल्याला एक गोष्ट सर्वात महत्वाचा बाब आहे आपल्या दृष्टीने की ह्या सर्व जाहिराती टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत परीक्षा कंडक्ट केल्या जाणार आहेत. म्हणजे आपला एकच परीक्षा आणि डायरेक्ट तुमचं जॉईनिंग मिळणार आहे तीन ते चार महिन्याच्या कालावधीमध्ये. तर आपली ज्याला प्रतीक्षा होती, बरेच विद्यार्थी कमेंट करत होते पुणे जिल्ह्या संदर्भ जिल्हा पुणे महानगरपालिकेसंदर्भात अपडेट सांगा, जाहिरात कधी येणार आहे, कोणत्या पदाची असणार आहे. तर आपल्याकडे ही माहिती आलेली आहे, ती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेमकी जाहिरात कधी येणार आहे ते पण सांगितलं जाणार आहे. त्या अगोदर सध्या अकॅडमीमध्ये मान्सून ऑफर आहे, अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला कोणतीही एक बॅच वर्षभराकरिता अवेलेबल होणार आहे, व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये एएनएम जेएनएम असेल, कल्याण डोंबिवली मनपा बॅच आहे, एमपीडब्ल्यू बॅच आहे, पशुधन पर्यवेक्षक असेल, फार्मसी ऑफिसर असेल, सरळ सेवेची कोणतीही तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तांत्रिक विषयासहित या बॅचेस असणार आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती. यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, टॉपिक वाईज एमसीक्यू, त्यासोबत लेक्चर आहे ते तुमच्या वेळेनुसार अनलिमिटेड वेळा तुम्हाला पाहता येणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे पुणे महानगरपालिकेअंतर्गत सात हजार तीनशे छत्तीस पदे रिक्त आहेत. म्हणजे या रिक्त पदांचा नेमका काय होत आहे तर शासकीय कामकाजावरती भार ताण पडत आहे आणि जे कर्मचारी आहेत ते अपुरे मिळत आहेत, त्यामुळे जे लोकांचे कामे आहेत परीक्षाभिमुख लोकाभिमुख ते पोहोचत नाहीत किंवा जे योजना आहेत त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाही. तर यामध्ये जे आयुक्त आहेत प्रसाद काटकर सर आहेत, उपायुक्त सामान्य प्रशासन विभाग, यांनी जो प्रस्ताव महापालिका आयुक्ताकडे सादर केलेला आहे गट क आणि गट ड संदर्भात आयुक्ताच्या मंजुरीनंतर पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. म्हणजे हा जो अहवाल आहे सामान्य प्रशासन मंत्रालयामध्ये पाठवला जाणार आहे, मंत्रालयाअंतर्गत या जागा मंजूर करून साधारणतः एक ते दीड महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. बघूया आपण काय सांगितलेलं आहे या ठिकाणी. पुणे महानगरपालिकेमध्ये सध्या विविध विभागामध्ये जसं तुम्हाला म्हटलं शिक्षण असेल, बांधकाम विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, महिला बाल विकास विभाग असेल, या विविध विभागामध्ये तब्बल सात हजार तीनशे छत्तीस पदे रिक्त आहेत. आपल्याला एवढे पद नाही आले तरी चालते, निम्मे जरी पद आले साडेतीन हजार तरी पण आपला हे मेगा भरती असणार आहे. गेल्या काही वर्षामध्ये महापालिकेकडून सेवानिवृत्त होणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणजे तुम्हाला पण याची जाणीव आहे की दरवर्षी तीन टक्के पद रिक्त होत असतात एकतीस मार्चला. तर त्या त्या सेवानिवृत्त होणाऱ्या संख्ये वाढत असून त्या तुलनेत महानगरपालिकेमध्ये जी नोकर भरती होत आहे ती कशी आहे, कमी आहे. असल्याने प्रत्येक महिन्यात रिक्त पदांची संख्या वाढत आहे. महापालिकेच्या हद्दीत नव्याने बत्तीस गावांचा समावेश करण्यात आल्याने राज्यातील सर्वाधिक क्षेत्रफळ असलेली महानगरपालिका म्हणून पुणे महानगरपालिका आता इथनं पुढे ओळखली जाणार आहे. हा पण प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतो. पुणे महानगरपालिकेचा क्रमांक लागतो. पुणे महानगरपालिकेमध्ये वर्ग एक आणि वर्ग चार याचे एकूण सोळा हजार तीनशे एकोणसत्तर पदे रिक्त आहेत. यापैकी सध्या नऊ हजार छत्तीस पदे भरण्यात आली असून सात हजार तीनशे छत्तीस पदे रिक्त आहेत. तर यामध्ये वर्ग जास्तीत जास्त जे रिक्त पदे आहे वर्ग तीन आणि वर्ग चार म्हणजे सरळ सेवेचे रिक्त पदे भरली जाणार आहेत. मोठ्या प्रमाणात पदे रिक्त असल्याने कमी कर्म कमी कर्मचाऱ्यामध्ये महापालिकेचा कारभार आहे तो चालवण्याचं काम चालू आहे. महापालिकेत दोन वर्षापूर्वी दोन हजार तेवीस मध्ये साधारण म्हणजे तेवीस मध्ये शेवटची भरती झालेली, चोवीस नाही पंचवीस, आता पंचवीस पण संपत आलेले आहेत. त्या कारणाने राबवली नाही. तर यामध्ये जे अर्ज मागवले होते अभियंता पदासाठी, परंतु आरक्षणाच्या कारणामुळे ही जी भरती आहे स्थगित किंवा रद्द करण्यात आली आहे. तिची पण प्रक्रिया लवकरच चालू करली जाणार आहे असं सामान्य प्रशासन विभागाचे जे उपायुक्त आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे. परत जे वारस आहेत वारसांना नोकरी दिली जाणार आहे. महापालिकेत सेवेला असणारे किंवा ज्यांना भत्ता लागू आहे अशा कर्मचाऱ्यांच्या वारसांना म्हणजे त्यांच्या मुलांना किंवा मुलींना महापालिकेच्या सेवेत घेण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाने खंडपीठासमोर या संदर्भातील खटला सुरू होता. न्यायालयाने याबाबत निर्णय दिला असून ज्या कर्मचाऱ्यांना महापालिकेचा भत्ता लागू आहे अशा सर्व संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वारसांना महापालिकेने सेवेत घ्यावे असा जो निर्णय आलेला आहे त्याची पण तपासणी चालू आहे प्रशासकीय स्तरावरती असं काटकर साहेबांनी सांगितलेलं आहे. परंतु सर्वात महत्वाचं जे आहे भरती अभावी कर्मचाऱ्यांची कमतरता आणि एकूण महानगरपालिकेमध्ये सात हजारच्या जवळपास पदे रिक्त आहेत. यापैकी आपल्याला फक्त पन्नास टक्के जरी पदासंदर्भात त्यांनी मान्यता जर दिली सामान्य प्रशासन विभागाने तर साधारणतः एक ते दीड महिन्यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आणि सर्वांनाच माहिती आहे पुणे महानगरपालिकेमध्ये किती कॉम्पिटिशन आहे. एकदा जर जाहिरात आली तर लाखों फॉर्म या ठिकाणी येत असतात. तर त्याकरिता यामध्ये तुम्हाला सांगितलं एएनएम जेएनएम असेल, स्टाफ नर्सचे पद भरली जाणार आहेत, एमपीडब्ल्यू असेल, सॅनिटरी इन्स्पेक्टर, फार्मसी ऑफिसरचे मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त आहेत. याचा आकृतीबंध तयार करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहेत. सरळ सेवे संदर्भात जी कालची अपडेट आलेली आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. परत एकदा बंपर भरती महाराष्ट्रामध्ये राबवली जाणार आहे. तर मुख्यमंत्र्यांनी पण असं सांगितलं आहे की तुम्ही पण जे विद्यार्थी आहेत त्यांचं जे बेरोजगारीचं प्रमाण असेल शिक्षण झाल्यानंतर ते पण कमी होणार आहे. त्याकरिता तुम्हाला आतापासूनच तयारीला लागायचं आहे, कारण ते जाहिरात आल्यानंतर अभ्यास केल्यानंतर तुम्हाला पण माहिती आहे निकाल कसा येतो आपला. एक तर आपल्याला कमी मार्क पडतात किंवा आपण वेटिंग लिस्ट असतो, दोन ते तीन मार्कांना आपलं कुठेतरी सिलेक्शन होत नसतं. तर त्याकरिता योग्य मार्गदर्शन विविध बॅचेस करिता, जसं की आता कल्याण डोंबिवलीची जाहिरात आलेली आहे, यामध्ये जीएनएम स्टाफ नर्स आहे, औषध निर्माण अधिकारी आहे, लिपिक टंकलेखक, वैद्यकीय अधीक्षक, त्यानंतर उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक आहेत. या एमपीडब्ल्यू खास करून आता जी मोठी पदभरती निघणार आहे एमपीडब्ल्यू, ज्या विद्यार्थ्यांचं बारावी सायन्स झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांकरिता एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे की या ठिकाणी आपण फॉर्म भरू शकता. त्यासोबत आपल्याकडे सात हजार एमसीक्यू एएनएम असेल, जीएनएम असेल किंवा एमपीडब्ल्यू चे अतिसंभाव्य तांत्रिक सात हजार प्रश्न सर्व टॉपिक वाईज असणारे टीसीएस पॅटर्न नुसार नवीन अभ्यासक्रमाचा पण यामध्ये समावेश केलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. सात जुलै पासून म्हणजे कालपासून बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. जास्त वेळ न करता आपल्याला नंतरही करायचे, नंतर केल्यापेक्षा लवकरात लवकर तुम्ही जर बॅच जॉईन केली तर तुम्हाला पहिल्यापासून बेसिक पासून शिकायला मिळणार आहे. हा जो नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हॉट्सअप केलं तरी चालेल. ओके, आपल्याला जे अपडेट दिलेली आहे आवडले असेल नक्की कमेंट करायचे आहे, लाईक करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचं आहे आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे आणि सर्वांना ऑल the best. अभ्यासाला सुरुवात करा.